श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कधी आहे जयाएकादशी? आर्थिक भरभराटीसाठी करा हे उपाय. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती मिळते असे मानले जाते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपाय करणे देखील फलदायी मानले जाते. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या ekadashi तिथीला जयाएकादशी व्रत पाळले जाते. यंदा हे व्रत वीस फेब्रुवारीला ठेवले जाणार आहे. सर्व एकादशींपैकी जयाएकादशी ही अत्यंत शुभ मानली जाते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती भूत, पिशाच आणि काळ्या छायेच्या तावडीतून मुक्त होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळते ती ब्रह्महत्येच्या महापापातून मुक्त होते आणि भगवान विष्णूच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते. जयाएकादशी तिथी आणि शुभमुहूर्त. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadashi एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून एकोणपन्नास पासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत ठेवले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिराला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती मिळते असे मानले जाते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपाय करणे देखील फलदायी मानले जाते. एक. जया एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसह देवी लक्ष्मीची पूजा करावी, यामुळे जीवनात प्रगती होते. दोन. जयाएकादशी व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूंचे आवाहन करावे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तीन. या दिवशी जगाचे पालनहार श्री हरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी अर्पण करा. त्यानंतर गायीला चारा खाऊ घाला आणि गरजूंना काहीतरी दान करा. चार.
पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून देशी तुपाचा दिवा लावावा. पाच एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी भात खाणे टाळावे. या दिवशी एकच प्रकारचा आहार घ्या आणि तो फलाहार असावा. येथे दिलेली माहिती धार्मिक मान्यता आणि गृहीतकांवर आधारित आहे. आम्ही या माहितीचे समर्थन करत नाही. यासाठी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.